सर्वांच्या सहकार्यातून सोलापूर शहर लवकरच क्षयमुक्त होईल अशी अपेक्षा महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केली.
सोलापूर महानगरपालिका शहर क्षयरोग केंद्र यांच्या वतीनं जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं हुतात्मा स्मृती मंदिर इथं सर्व वैद्यकीय अधिकारी, स्टाफ, आशा सेविका, PPSA staff आणि NTEP staff यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पालिका आयुक्त बोलत होते.
आम्ही कारण एवढ्या ऍक्टिव्हिटी करायला माणसं आणि ते फोटो काढायला सुद्धा किती एफर्ट लागतो हे आम्हाला माहिती आहे. आणि एवढ्या प्रत्येक आठवड्यात एवढ्या ऍक्टिव्हिटी करताना विशेषतः मला वाटतं की तुम्ही म्हणजे फील्ड लेवलला जाऊन ते आपल्या एक्सरे टीबी जे सगळ्यात महत्त्वाचं टूल आहे, त्याच्या आधारे आपण टीबी डायग्नोसिस करतो, त्याचा आणि तुम्ही खाली फील्ड लेवलपर्यंत त्याचा वापर केला. आणि आता मला वाटतं आपण सगळ्यांनी हे आता गेले 100 दिवसात जेवढे आपण पेशंट आयडेंटिफाय केलेले आहे ते 100% त्यांची ट्रीटमेंट पूर्ण होऊन ते आपण ज्याला म्हणतो की स्मिअर निगेटिव्ह, ज्याला आपण ट्रीटमेंट नंतर पूर्णतः 100% बरे होतील याची आपण खात्री करूया. पुन्हा एकदा आपल्या ज्या हेल्थ स्टाफ आहे, आपले जे कर्मचारी आहेत आणि आमच्या महापालिकेचे पण अधिकारी आहेत, त्या सर्वांचा मी आणि विशेषतः सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या सहभागामुळे आपल्याला खालीपर्यंत हा नेता आला, सर्व वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स आणि सामाजिक क्षेत्रात आलेले कार्यकर्ते, संस्था.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाच्या माजी अधिष्ठाता डॉक्टर माधवी रायते, हास्य सम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे, उपायुक्त आशिष लोकरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, सहसंचालक कुष्ठरोग विभाग डॉक्टर मोहन शेगार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर रॉबर्ट कॉंग यांच्या प्रतिमेचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर काटवे आणि सहकलाकारांनी कथ्थक नृत्याद्वारे गणेश वंदना सादर केली. शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांनी प्रास्ताविक केलं. तसंच ऑडिओ व्हिज्युअल सादरीकरणामार्फत 100 दिवसीय अभियानात केलेल्या विविध प्रकारच्या कामांची माहिती दिली. डॉक्टर माधवी रायते यांनी उपस्थितांना आपले अनुभव कथन करून मार्गदर्शन केलं. यानंतर कार्यक्रमांतर्गत सहकार्य करणाऱ्या संस्था, व्यक्ती, टीबी चॅम्पियन, निक्षय मित्र आणि डॉक्टर्स यांचा सन्मान केला. तसंच 15 नागरी आरोग्य केंद्राकडील सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त कार्य केल्याबद्दल त्यांचा सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. यानंतर टीबी चॅम्पियन, औषधोपचार घेऊन बरे झालेले रुग्ण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मनपा दवाखान्याकडून उत्तम संधी मिळत असल्याचं गौरवोद्गार त्यांनी काढले.
आपल्या वाटेला काय काम आलेलं आहे ह्याचा विचार न करता प्रत्येकाने जर ठरवलं की आपल्या वाट्याला आलेलं काम हे आपण समर्पण वृत्तीने करायचं, तर का नाही टीबी हरणार बरं? निश्चितच हरणार.
ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे, आपण या उचिता स्वधर्मे रहाटता पावेल ते निवांता साहोनी जावे. म्हणजे आपल्या वाट्याला जे उचित कर्म आलेलं आहे, मग ते 100 दिवसासाठीच नाही तर नेहमीसाठी. मी नेहमीच म्हणते की सक्सेस किंवा सुख, यश हे काही एका दिवसाचं असं नसतं. It is a journey. तो एक प्रवास आहे. हा आपल्याला यशाचा प्रवास गाठायचा आहे. झाले 100 दिवस असं नसतं. प्रत्येक दिवस हा आपल्याला नवीन नवीन चॅलेंजेस.
लेटेंट टीबी इन्फेक्शन म्हणजे सुप्त अवस्थेतली टीबी आजार ओळखणे. टीबी पेशंटच्या घरातील व्यक्ती असतील किंवा अतिजोखमीग्रस्त व्यक्ती असतील, ज्यांना टीबीची लागण होण्याची शक्यता जास्त आहे, यांच्यातील टीबी इन्फेक्शन हे साय टीबी या आधुनिक व मोफत तपासणीद्वारे शोधून त्यांना उपचार देता येतो व त्यांचा भविष्यातील टीबी होण्याचा धोका टाळता येतो. तिसरी गोष्ट म्हणजे prevention. Prevention is better than cure. टीबीचा आजार होऊ नये म्हणून आपण प्रौढ बीसीजी लसीकरण करून घेणे गरजेचे आहे. शासन मोफत तपासणी, मोफत नवनवीन व महागडी औषधे जी फक्त सरकारी दवाखान्यातच मिळतात, निक्षय पोषण योजना यांच्या माध्यमातून क्षयरुग्ण लवकरात लवकर कसा बरा होईल यासाठी सातत्याने प्रयत्न.
सगळं तुमचं काही फ्रेश होतं आणि सगळं तुमचं रोग जे आहे कमी होऊन जातं. हे लोकांना मी सांगतो, कारण काय झाले आजकाल medical profession, they have made it a money profession in big hospital. I can say or I can take the name, but one thing I tell you that wherever you go, municipal hospital is the best place for any cure of TB and everything.
यानंतर महाराष्ट्राचे हास्य सम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांच्या हास्यकल्लोळ या कार्यक्रमास उदंड प्रतिसाद मिळाला. तसंच कलाकार सुनील वाघमोडे यांचा मिमिक्री कार्यक्रम पार पडला. सूत्रसंचालन डॉक्टर सुहासिनी वाळवेकर आणि डॉक्टर अक्षदा हळीगळी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सारिका गाडे या आशा सेविकेनं केलं.